पुण्यामध्ये बॅनर लागल्यावर खडबडून जागे झालेले हे अण्णा आता पुन्हा झोपी जाणार की काय? मित्र हो, गेल्या 10-12 वर्षापासून बातम्यातून एकदम बाजूला गेलेले अण्णा हजारे यांचं नाव आता पुन्हा चर्चेत आलेलं आहे. अहो, तसं पाहिलं तर हे अण्णा बातम्यामधून जरी दिसत नसले ना तरी सोशल मीडिया आणि लोकांच्या चर्चेमध्ये मात्र हे दिसत होते. बघा, काँग्रेस पक्षाची राजवट असताना सरकारला घाम फोडणारे हे अण्णा हजारे भाजपाचं सरकार आल्यापासून मात्र गायब झाले होते. आता अण्णा झोपलेत का असे प्रश्न सतत सोशल मीडियावर विचारले गेले. आणि बघा, नंतर पुण्यामध्ये त्या पाषाण परिसरामध्ये काही बॅनर झळकले. देशामध्ये मतांची चोरी होत असताना तुमच्यासारखा गांधीवादी शांत कसा? अहो अण्णा उठा आता, अशा पद्धतीचं आवाहन या बॅनरवरून करण्यात आलं. तेव्हा कुठे हे अण्णा उठले? ते उठले पण भाजपच्या बाबतीत काहीही बोलले नाही, एक शब्दही अवाक्षरही नाही. माझ्यामुळं हे झालं, माझ्यामुळं ते झालं आणि आता माझं वय झालं याच्यावरती भरभरून बोलले. पण हे सगळं बोलत असताना भाजपच्या कारभाराबद्दल मात्र त्यांनी अवाक्षर काढलेलं नाही. वय झालं आहे, बरोबर आहे, नका करू आंदोलन. अहो पण सध्या सुरू असलेल्या परिस्थितीवर एका वाक्यात सुद्धा प्रतिक्रिया नसावी अण्णांची. उलट देवेंद्र फडणवीस हे मला आवडतात, कारण ते माझा शब्द खाली पडू देत नाहीत आणि त्यांच्यावर आरोपाचा कसला डागही लागलेला नाही असं अण्णा म्हणाले. फडणवीस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नाहीत हे मात्र खरं. पण मग फडणवीस जर अण्णांना एवढे आवडत असतील तर ते भाजपच्या विरोधात बोलणार तरी कसं? त्या वोट चोरीच्या म्हणजे मतांच्या चोरी झालेल्या त्या मुद्द्यावर बोलायचं तर मग विषय संपला. बघा, लोकशाही वाचली पाहिजे असं सांगणारे हे अण्णा मतांची चोरी झाल्याच्या आरोपावर बोलायला सुद्धा तयार नाही. त्यामुळं समाजसेवक शिवराम पाटील यांनी थेट राळेगण सिद्धी गाठली आणि अण्णांच्या अक्षरशः डोळ्यात डोळे घालून देशात मतांची चोरी झाल्याचं सांगितलं. अण्णांनी आधी RSSला साथ दिली, आता मतांच्या चोरी विरोधात राहुल गांधी यांचं आंदोलन सुरू आहे, त्यामुळं आता देखील अण्णांनी साथ द्यायला हवी असं लोक म्हणत असल्याचं या शिवराम पाटील यांनी अण्णांना सांगितलं. लोकशाही वाचवणं हा आपला मूळ हेतू आहे आणि त्यामुळं तो भाजपचा, सेना की काँग्रेसवाला आहे असा फरक करायचा नाही. अण्णा तुम्ही शांत झोपले तसं लोक म्हणतायत. आमचं असं म्हणणं आहे, आमचे अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त परिस्थिती खराब आहे, वय झालंय.
आम्हाला तुमच्याकडून आशा आहे, तुम्ही आमचे पितामह आहात, तुमच्यामुळं आमचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं आहे, असं शिवराम पाटील अण्णा हजारेंना म्हणाले. बघा, किमान त्यानंतर तरी अण्णा काही बोलतील अशी अपेक्षा होती, पण ते नाही बोलले, नंतर सुद्धा नाही बोलले. बघा, कदाचित त्यांना भाजपच्या विरोधात काही बोलायचं नसावं. पुण्यामध्ये बॅनर लागल्यावर खडबडून जागे झालेले हे अण्णा आता पुन्हा झोपी जाणार की काय? काँग्रेसचं सरकार आल्यावरच ते आता पुन्हा नंतर केव्हा तरी जागे होणार की काय, असे प्रश्न तर आता सोशल मीडियावर विचारले जाऊ लागले आहेत. तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, तेही सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.